शिरोळ येथील खासदार बाळासाहेब माने विकास महामंडळ ते दत्तवाड कारखाना रोड या मार्गावर भर टाकण्याऐवजी मातीच टाकली, याकडं कुणाचं लक्ष नाही. दरम्यान 2 दिवस पडत असलेल्या अवकाळी पावसामुळं रस्त्यावर चिखल झालाय. त्याच्यातूनच अनेक दुचाकीस्वार घसरून पडतायत. त्यामुळे कुणी रस्ता करता काय रस्ता अशी मागणी नागरिकांमधून होते. खासदार बाळासाहेब माने विकास महामंडळ ते दत्त कारखाना रस्ता पूर्णपणे खड्डेमय झाला होता. रस्त्यावरती मोठमोठे खड्डे पडलेले होते. नागरिकांना यातून जात असताना तारेवरची कसरत करावी लागत होती. Shivajinagar, Indiranagar, Sambhajinagar, Ramabai housing society, Samratnagar, Samtanagar, Hindvinagar, Krantisinhnagar तसेच कारखाना परिसरात अनेक लोक या रस्त्याचा वापर करीत असतात. नागरी हक्क कृती समितीच्या वतीनं स्वाक्षरी मोहीम घेऊन 2 महिन्यापूर्वी नगरपालिकेकडे निवेदन दिलं गेलं. त्यानंतर आंदोलन अंकुश यांनी नगरपरिषदेला कर देणाऱ्या नागरिक आहेत, या नागरिकांना सेवा देणं हे नागरिक नगरपरिषदची घटनात्मक जबाबदारी आहे. अनेक वर्ष या रस्त्याचा निधी लावला जात नाही, त्यामुळे लोकसेवा हक्क अधिनियम या अंतर्गत रस्त्याची दुरुस्ती करावी, अन्यथा पालिका विरोधात आंदोलन करण्याचा इशारा दिला होता. नागरी हक्क कृती समितीच्या वतीनं येथील वॉर्ड नंबर 3-4 मधून नागरिकांनी सर्व कर भरून कर्तव्य बजावले. मात्र शिरोळ नगर परिषद आपले कर्तव्य पार पाडण्यास अपयशी ठरले याचा जाब विचारण्यासाठी आणि रस्त्याचं डांबरीकरण करावं या प्रमुख मागणीसाठी 25 फेब्रुवारी रोजी नगरपालिकेवर भव्य मोर्चाचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यानंतर नगर प्रशासनानं तात्काळ हा रोड नगरपालिकेकडे वर्ग करून 1 महिन्यापर्यंत डांबरीकरणाचं काम पूर्ण करण्याचं आश्वासन दिलं होतं. तोपर्यंत खड्डे रस्त्यावरती मातीसारखा भराव आणून टाकला होता. शिरोळमध्ये गेले 2 दिवस पडत असलेल्या अवकाळी पावसामुळे रस्त्यावरती चिखल होतोय आणि अनेक दुचाकीस्वार यावरून घसरून पडतायत. पाहणाऱ्यांना हसू येत आहे, पडणाऱ्यांना रडू येत आहे. लवकरात लवकर नगर प्रशासनानं यावरती ठोस उपाय काढावा, अशा अनेक नागरिकांच्या जीवावर बेतण्याचे अनुचित प्रकार घडू नये. मराठी एस न्यूजसाठी शिरोळहून दिलीप कोळी.